नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं दैनिक बुलंद शक्ती यूट्यूब चॅनलवरती मी सहर्ष स्वागत करीत आहे. दरवेळा प्रेक्षकांच्या खास भेटीसाठी विविध व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून विविध खुलासे आम्ही करत असतो, परंतु आजचा जो खुलासा आहे तो खुलासा इतरांच्या बाबतीत नव्हे तर स्वतः माझ्या संदर्भामध्ये आहे. आपण काही महिन्यापूर्वी एक मी जो खुलासा केला होता पोलीस प्रशासनाशी निगडीत पुंडलिकनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश यादव यांच्या संदर्भामध्ये. माझी मोजे गारखेडा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळकत आहे आणि या मिळकतीशी निगडीत न्यायालयात वाद गेली 8 वर्षे झाले प्रलंबित होते. माननीय न्यायालयाच्या 3 निकाला अन्वये मी संबंधित पोलीस आयुक्त यांच्याकडे माझ्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केलं होतं, ते अतिक्रमण न्यायालयाच्या आदेशानुसार काढण्यात यावं यासाठी पोलीस आयुक्त यांच्याकडे मी अर्ज केला होता. पोलीस आयुक्त यांनी सदरील अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये पोलीस निरीक्षक पुंडलिकनगर यांना आदेशित केलं होतं आणि त्यांचा अहवाल मागवला होता संरक्षण पुरवण्यासंदर्भामध्ये. तिथले जे पोलीस निरीक्षक लाचखोर म्हणून आहे राजेश यादव, या पोलीस निरीक्षकांनी माझ्याकडून सकारात्मक अहवाल वरिष्ठांना पाठवण्यासाठी लाच मागितली होती 1.5 लाख रुपये. त्यापैकी 50,000 रुपयाची लाच जे आहे माझ्याकडून स्वीकारली होती. ह्या सर्व काही एकंदरीत चर्चेचा व्हिडिओ, पैसे देवाणघेवाणचा व्हिडिओ आणि प्रॉपर्टीशी निगडीत व्हिडिओ मी पूर्ण चित्रीकरण केलं होतं, कारण की मला लाच देण्याची बिलकुल इच्छा नव्हती. कारण की एक मी स्वतः एक जबाबदार संपादक या नात्याने मी जनतेला जर न्याय देतो तर स्वतःला न्याय देण्यासाठी जर लाच द्यावा लागत असेल तर माझ्यासारखा मूर्ख माणूस कुणीच नव्हे. तर ही गोष्ट मला सातत्यानं बोचत होती आणि त्यामुळे मी त्या संबंधित पोलीस निरीक्षकांचा व्हिडिओ लाच घेता वेळेसचा केला. त्यानंतर मी संबंधित व्हिडिओची तक्रार जी आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक आदरणीय विश्वास नांगरे पाटील मुंबई यांच्याकडे संबंधित पोलीस निरीक्षकावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भामध्ये अर्ज केला होता, तक्रारी अर्ज. माननीय अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांनी माझ्या अर्जाची दखल घेऊन थेट पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर संदीप आटोळे साहेब और राजीव तळेकर यांना मुंबई या ठिकाणी संबंधित चौकशी कामी बोलून त्यांचं सविस्तर म्हणणं ऐकून घेऊन व्हिडिओ चित्रीकरण पाहून आणि त्यांचे जे कायदेशीर सल्लागार असतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये कार्यरत असणारे त्यांचं मार्गदर्शन घेऊन तो आदेश थेट गुन्हा दाखल करण्यासंदर्भामध्ये इथल्या छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे संदीप आटोळे यांना तो आदेश त्यांना देण्यात आला आणि संदीप आटोळे यांनी संबंधित आयोग म्हणून राजीव तळेकर पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर यांना चौकशी कामी तो विषय दिला आणि त्यांनी राजीव तळेकर यांनी पुंडलिकनगर पोलीस ठाण्याचे पोलीस ठाणे गाठून माझ्या फिर्यादीवरून त्यांनी राजेश यादव यांच्यावरती गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी राजेश यादव हा फरार होता आणि यादव फरार झाल्यानंतर गेली 3 महिने झाले राजेश यादव पोलिसांच्या हाती येत नव्हता, अँटी करप्शनच्या हाती येत नव्हता. अटकपूर्व जामीन जे कायदेशीर सल्लागार आहेत नावलौकिक असलेले घाणेकर हे त्यांच्या वतीने वकील म्हणून त्यांनी लावण्यात आलेले होते. त्यांनी त्यांची बाजू त्यांच्या पद्धतीनं सक्षम मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, परंतु न्यायव्यवस्थेने जे काय भक्कम माझ्याकडे उपलब्ध असलेले पुराव्याचे अवलोकन करून जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन हा नाकारला. यानंतर अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर त्यांनी माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी परत अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. मात्र न्यायालयाने या ठिकाणीही सडेतोड भूमिका घेतल्यामुळे व सबळ पुराव्याच्या अनुषंगाने त्यांचा जामीन अर्ज अटकपूर्व नाकारण्यासाठी भूमिका घेतली. ही बाब लक्षात येतात त्यांचे कायदेशीर सल्लागार आदरणीय घाणेकर साहेब यांनी तो अर्ज जो आहे विड्रॉल केला आणि विड्रॉल झाल्यानंतर सर्व मार्ग बंद झाल्याचे लक्षात आल्यानंतर स्वतः राजेश यादव यांनी आपण आता अटक झाल्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाहीये असं लक्षात आल्यानंतर आणि अनेक लोकांचे त्यांनी मार्गदर्शन घेतल्यानंतर त्यांनी इथं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला अटक झाले. अटक झाल्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि हजर झाल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांना 2 दिवसाचा PCR मागवला आणि PCR झाल्यानंतर त्यांची आता छत्रपती संभाजीनगर हर्सुल कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. सध्या त्यांचा हल्ली मुक्काम जो आहे राजेश यादव या लाचखोर पोलीस निरीक्षकाचा कारागृहामध्ये आहे. एकंदरीत सांगण्याचं तात्पर्य असं की ज्यावेळेस आपल्यावर अन्याय होतो त्यावेळेस पोलीस प्रशासन कशा पद्धतीनं आपली भूमिका पार पाडतं. एवढा गंभीर विषय महाराष्ट्र लेवलचा होऊन एक जबाबदार अधिकारी जर अटक होत असतील लाच घेतल्या प्रकरणी आणि त्या अधिकाऱ्यांना अटक झाल्यानंतर कारागृहामध्ये रवानगी झाल्यानंतर इथले पोलीस आयुक्त असतील आदरणीय प्रवीण पवार साहेब यांनी आता तरी डोळे उघडून न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. पोलीस उपायुक्त असतील किंवा ACP असतील यांनी न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. परंतु सर्व आताही सध्या कार्यरत असलेले पुंडलिकनगरचे PI यांच्याकडे मी विनंती वजा अनेक वेळा अर्ज या घटनेनंतरही केले, त्यांनाही वेळोवेळी जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐकावे जनाचे करावे मनाचे या पंक्तीने ग्रासलेले हे जे अधिकारी बुरसटलेले आणि लाचेच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेले आपल्या खाकी वर्दीचा विसर पडलेले अधिकारी हे न्याय देण्याच्या प्रतीक्षेमध्ये दिसताना आपल्याला दिसत नाहीये. जर न्यायालयाचे 3-3 निकाल असतील, माझ्यासारख्या संपादकाला जर एवढ्या भूमिका घेतल्यानंतर दुश्मनी घेतल्यानंतरही जर न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य माणसाला किती संघर्ष करावा लागत असेल याचा आपण विचार न केलेला बरा आहे.
पोलीस आयुक्त प्रवीण पवार हे जे आहेत अत्यंत मनमानी करणारे पोलीस आयुक्त आहेत. त्यांनी माझ्या अर्जावर कठोरपणे भूमिका घ्यायला पाहिजे होती इतका गंभीर विषय झाल्यानंतर, परंतु त्यांनी भूमिका घेतलेली नाहीये. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं त्यांना संरक्षण पुरवण्याकामी लेखी पत्र देखील काय कारवाई करण्यात आलेली या संदर्भामध्ये देण्यात आलं. तर संबंधित पोलीस निरीक्षकांनी त्यांना जी काही संचिका उपलब्ध करून दिलेली आहे ती राजेश यादव यांच्या काळामध्ये दिलेली आहे. राजेश यादव यांनी माझ्याकडनंही लाच घेऊन संबंधित जे अतिक्रमणधारक आहेत त्यांच्याकडनंही मुबलक पैसा घेतल्यामुळे माझा जो अहवाल आहे नकारात्मक पाठवणे एक साहजिकच होतं. तर त्यांच्याकडनं मला संरक्षण मिळेल हे अपेक्षित नव्हतं, म्हणून मी ती काही भूमिका घेतली आहे. परंतु आता सध्या कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक असतील, ACP असतील, DCP असतील, CP असतील, त्यांनी कागद बोलला पाहिजे या मत्र्याखाली सविस्तर गोष्टी जाणून घेऊन भूमिका घेतली पाहिजे. राहिला मुद्दा कायदा सुव्यवस्थेचा, आम्ही कायद्याच्या पलीकडे काही करणार नाही. कायद्यावर आमचा परिपूर्ण विश्वासार्हता आहे की कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही आहे आणि कायद्यामुळेच आज आमची जागा अबाधित आहे, सुरक्षित आहे. परंतु आज जर बघितलं हल्ली महानगरपालिका आयुक्त, मनपा आयुक्त असतील यांनी या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर थोडीशी भीतीपोटी सुनावणी घेण्यात आली. त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त अतिक्रमण विभागाचे संतोष वाऊळ हे फक्त आर्थिक देवाणघेवाण करूनच लोकांचे रस्त्यावर बसणाऱ्या लोकांचे अतिक्रमण काढत असतात, पुढे सुपारी दिल्यानंतर नको त्या लोकांचे अतिक्रमण काढत असतात. परंतु न्यायालयाचे आदेश पारित असतानाही, न्यायालयाचे निकाल आमच्या बाजूने असतानाही देखील, सबळ पुरावे आमच्या बाजूने असताना देखील संतोष वावळ यांना आदेश पारित करायला मुहूर्त आजपर्यंत सापडलेला नाहीये. मनपा आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, हे दोघे जे आहेत एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या दोघांनी मिळून जे आहे संबंधित जे काही कमल मोहन चव्हाण आहे या संस्थाधारक, त्यांनी त्यांच्याकडनं आर्थिक देवाणघेवाण केल्यामुळे ते आदेश आमच्या बाजूने निर्गमित करत नाहीये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की जर एखादा संपादक पुराव्यानिशी सर्व काही बातम्या प्रसिद्ध करत असेल, पुराव्यानिशी व्हिडिओ चित्रीकरणासहित सगळे काही पुरावे देत असेल आणि कागद त्याचा बोलत असेल, तर एका संपादकाला हे वरिष्ठ अधिकारी कसं वेठीस धरतात आणि त्याला न्यायापासून कशा पद्धतीनं वंचित ठेवतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे गारखेड्याचं प्रकरण आहे. जर एका PIला एक कायद्याच्या चौकटीत बसून जर न्यायव्यवस्था कारागृहामध्ये त्याच्याच पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करायला प्रवृत्त करते, त्याच्याच पोलीस ठाण्यामधून त्यालाच फरार करते, त्याच्याच पोलीस ठाण्यामध्ये एकेकाळी अनेक गुन्हेगारांना त्यांना कारागृहामध्ये पाठवल्यानंतर स्वतःलाच कारागृहामध्ये डांबून घेण्याची वेळ येते. ही सर्व काही न्यायव्यवस्थेची मी खूप काही आभार मानतो. तसेच या प्रकरणामध्ये मला सर्वात जास्त आभार मानायचे ते म्हणजे माझ्या पत्रकार बंधू भगिनींचे. असं एकही वर्तमानपत्र नाही की राजेश यादव या लाचखोर पोलीस निरीक्षकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी बातमी प्रसिद्ध केली नाही. तब्बल 1-2 नव्हे तर जवळपास 100च्या जवळपास वर्तमानपत्रांनी आणि इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांनी आणि प्रिंट मीडियांनी सर्वांनी सडेतोडपणे बातम्या प्रसिद्ध केल्या. आपल्या मुखपृष्ठावरती पहिल्या पानावरती त्यांनी बातम्या प्रसिद्ध करून झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्याचं काम केलं. मला एकच सांगायचं आहे की पोलीस महासंचालक असतील किंवा इतर कार्यालय असतील की जर आपल्याकडे एखादा न्यायालयाचा आदेश आला तर त्या न्यायालयाच्या आदेशाचं आपण अवलोकन केलं पाहिजे आणि संबंधिताला न्याय देण्याचं आपण भूमिका घेतली पाहिजे. परंतु इतकं निगरगट्ट हे पोलीस प्रशासन झालेलं आहे, मनपा प्रशासन झालेलं आहे, त्यांना न्यायालयाने दिलेल्या निकालाहून काही घेणं नाही, आपला काम बनता भाड में जाय जनता अशा पद्धतीनं त्यांचा वावर सुरू आहे. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे यासाठी माझी भूमिका असणार आहे. जर पोलीस आयुक्त यांनी जर या संदर्भामध्ये येत्या या 4-8 दिवसामध्ये निर्णय घेतला नाही, मनपा आयुक्त यांनी जर निर्णय घेतला नाही तर पुढील माझी रूपरेषा जी असेल ती कोणीही कल्पना करू शकणार नाही अशी पुराव्यानिशी रूपरेषा असेल आणि त्या पद्धतीचे माझे पुरावे जे देखील आहेत माझ्याकडे बरेचसे अंशी आता संग्रहित झालेले आहेत. मी पोलीस आयुक्त संदर्भामध्ये सडेतोडपणे जे आहे प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. म्हणजे यांना चांगलं काम करण्यासाठी बिलकुल वेळ नाही आहे. पोलीस आयुक्त यांनाही मी फोन करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना हिंमत नाही आहे का माझा फोन उचलण्याची, माझ्यासोबत चर्चा करण्याची. पोलीस आयुक्त कार्यालय येथे गेल्यानंतर त्यांना मला भेटण्याची पण हिंमत नाही आहे का? म्हणजे पत्रकारांना तुम्ही घाबरताय का पोलीस आयुक्त साहेब? आम्ही सत्य मांडण्याचा प्रयत्न करतोय. मी आजपर्यंत जे आहे जनतेच्या हितासाठी लढत गेलो, जनतेच्या हितासाठी अनेक वेळा माझ्यावर प्राणघातक हल्ले झाले. जर माझ्यावर अन्याय झाला असेल तर मी कशाला घाबरू? मी घाबरणारा एक सच्चा पत्रकार आहे, घाबरणारा नाहीये. भीतीला कसल्याही पद्धतीने घाबरणार नाहीये. मला अनेक जणांनी फोन करून सांगितलं PI सोबत पंगा घेशाल तर तुम्हाला PI नंगा करून टाकेल, PI तुम्हाला घातपात करेल, खोट्या गुन्ह्यात पोलीस प्रशासन अडकवेल. ठीक आहे ना, अडकू द्या ना. अरे शेळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. या विचारधारेचा मी रामेश्वर दरेकर आहे, त्यामुळे मी घाबरत नाही का कुठल्याही गोष्टीला. मला काय जे सत्य मांडत ते सत्य मांडणारच आहे. माझ्या मालकी हक्काची जागा आहे, ती जागा मी कायदेशीररित्या 100% मिळवणार आहे. आज नाही उद्या सत्य परेशान होत आहे पण पराजित होता नाही आहे. मी सत्यामध्ये परेशान निश्चित होईल, परंतु मी पराभूत होणार नाही. मला अनेक वेळा संकटाशी सामना कसा करायचा, संकटासोबत संघर्ष कसा करायचा हे माझ्या वडिलांनी आईनी मला बाळकडू जे आहे लहानपणापासून पाजलेले असल्यामुळे माझ्या रक्तारक्तामध्ये संघर्षाची धग जी आहे सातत्याने पेटत राहते आणि ती मला प्रज्वलित करत राहते. त्यामुळे मी कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता हा लढा कार्यरत ठेवणार आहे. मला अनेक वेळा पोलीस निरीक्षकाच्या माध्यमातून या ठिकाणी मॅनेज करण्याचाही प्रयत्न केला गेला. याबाबत देखील माझ्याकडे सबळ पुरावे आहेत. मी योग्य वेळी माननीय न्यायालयाच्या निदर्शनास निश्चितपणे आणून देणार आहे. मी इकाऊ पत्रकार नाही आहे, मी टिकाऊ पत्रकार आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीला मी बळी पडणार नाही आहे. मला न्याय अपेक्षित आहे, माझ्यावर अन्याय करणाऱ्याची मी खैर करणार नाही आहे. याच्या व्यतिरिक्तही ज्यांनी खोटी खोटी साक्ष ज्या पोलीस निरीक्षकांच्या बाजूने दिलेली आहेत असे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या विरुद्ध देखील मी लाचलुचपत प्रतिबंधक पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे सविस्तर तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपाधीक्षक हे चौकशी करून त्या दोषीवर देखील आरोपी म्हणून त्याच्यावर कारवाई करण्याचे मला त्यांनी संकेत दिलेला आहे. मला निश्चित अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांच्यावर खूप नितांत विश्वास आहे की ते कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्यांचं महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं अस्तित्व निर्माण त्यांनी केलेलं आहे, एक वेगळं वलय निर्माण केलेलं आहे आणि माझ्यासारख्या असंख्य हजारो करोडो तरुणांच्या गळ्यातील ते ताईत आहे. आणि हे जे काही सर्व काही मला काही जे काही गुन्ह्याची PI वरती दाखल करण्याची जी काही वेळ आलेली आहे ती सर्व काही सहकार्याची भूमिका जी आहे डायरेक्ट अतिरिक्त पोलीस महासंचालक जे आहेत विश्वास नांगरे पाटील यांनी केलेली आहे. आणि निश्चितपणे अनेक वेळा, एकच नाही अनेक वेळा जेव्हा जेव्हा मी सत्य परिस्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली तेव्हा तेव्हा आदरणीय विश्वास नांगरे पाटील यांनी मनातून पूर्ण सर्व काही सहकार्य केलेलं आहे आणि यापुढेही ते निश्चितपणे सहकार्य करणार. आपला हेतू जर शुद्ध असेल तर निश्चितपणे यश तुमच्या अवतीभोवती धिंगाणा घालत असतं. आपला हेतू निश्चितपणे प्रांजळ असला पाहिजे, अथंग महासागरासारखा असला पाहिजे, अमर्याद आकाशासारखा आपला हेतू असला पाहिजे. निश्चितपणे तुम्हाला यश हे मिळणं साहजिकच आहे. आणि मला माहिती आहे आज जे काही आहे घटना घडतात, अनेक PI असतील आणि यापूर्वी देखील मी DYSP, PI, SP सारख्यांना जे आहेत गुन्हे दाखल न्यायालयाच्या आदेशानुसार केलेले आहेत. मोठमोठे अधिकारी असतील, अनेकांना कारागृहामध्ये घालण्यासाठी मी भूमिका घेतलेली आहे. पहिली ही भूमिका माझी वैयक्तिक कामासाठी या PIच्या संदर्भामध्ये होती. मी तीही कायदेशीर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मी कधीही दांडुकशाहीने भूमिका घेणार नाही. मी लेखणीच्या माध्यमातून आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या माध्यमातून माझी भूमिका सातत्याने तेवत ठेवणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ह्या तमाम महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील पत्रकारांसाठी ही गर्वाची बाब आहे. एका पत्रकाराला लाच मागणे किती महागात एका पोलीस निरीक्षकाला पडू शकतं, ही जी आहे ही खूप मोठी पोलीस प्रशासनाला एक चपराक आहे. जर सावधान पोलीस प्रशासनातील लाचखोर अधिकाऱ्यांनो, की जर पोलीस पत्रकारासोबत गैरवर्तणूक करत असतील आणि अशा पद्धतीनं त्यांना वागणूक देत असतील, लाच मागत असतील तर त्यांची खैर बिलकुल केली जाणार नाहीये. चांगले काम करणाऱ्या पोलीस प्रतिमाची जी आहे मलिन प्रतिमा अशा पोलीस लाचखोरामुळे मलिन होत आहे. असे पोलीस अधिकारी खरोखर गजाआड गेली पाहिजे, धाक कायद्याचा उरला पाहिजे. मान्य न्यायालयानं स्पष्ट सांगितलं, जे कायद्याचं रक्षण करते तुम्ही 3-3 महिने फरार व्हायला तर तुमच्याकडनं जनतेने आणि लोकांनी काय अपेक्षा बाळगली पाहिजे. यामुळे न्यायालयानं त्यांची रवानगी थेट कारागृहात केलेली आहे. न्यायदेवतेचे मी खूप खूप मनापासून हृदयापासून आभार मानतो. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे आभार मानतो. मला ज्यांनी ज्यांनी या संकट काळामध्ये वर्तमानपत्राच्या माध्यमातून बातम्या प्रसिद्ध करून मला समक्ष भेटून धीर दिला आणि खचून जाऊ नका, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी सदैव आहोत, तुमच्या दुःखामध्ये आम्ही कायम सोबत आहोत, अर्ध्या रात्री हाक द्या, आम्ही आपल्या हक्काचं व्यासपीठ बनून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला तयार आहोत. असे तमाम माझ्या मित्र मैत्रिणींना आणि संबंधित राजकीय नेत्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आमच्या दैनिक बुलंद शक्ती यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.